नमस्कार मंडळी, तर सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला टिफिनसाठी असा काय पौष्टिक पदार्थ बनवावा की जो लहान मुलांपासून वयोवृद्ध मंडळींना देखील आवडेल. तर तांदूळ आणि हिरव्या मुगापासून असे हे पौष्टिक टम्म फुगलेले गरमागरम अप्पे तुम्ही ट्राय करू शकतात. आणि यासोबतच त्याच बॅटरचा वापर करून असा हा कुरकुरीत डोसा देखील खूप झटपट बनतो. तर मंडळी फक्त संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर सुरुवात करूया. इथं एका वाटीच्या मापाने मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणत्याही प्रकारचा वापरला तरी चालेल. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला हिरवा मूग घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी भरून हा मूग घेतलेला आहे. दोघंही जिन्नस मी स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर गरम पाण्याचा वापर करून 2 तासाकरता आपल्याला हे भिजत घालायचे आहे. म्हणजे 2 तासामध्ये गरम पाण्याचा वापर करून आपण जर भिजत घातले तर बऱ्यापैकी हे सॉफ्ट आपल्याला झालेले जाणवतात. तर तुम्ही बघू शकता जो मूग आहे तो छान फुलून आलेला आहे आणि हाताने जर दाबला तर आरामात हा तुटतो. तांदूळ देखील बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आपल्याला जाणवतात. तर आता बस आपल्याला हे मिक्सर जारमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहे. तर 2 बॅचमध्ये आपण वाटणार आहोत. सुरुवातीला तांदूळ टाकून घेतला, नंतर थोड्या प्रमाणात आपण इथं हिरवे मूग टाकायचे. थोडंसंच पाणी टाकायचं कारण आपल्याला हे जे मिश्रण करायचं आहे ते थोडं घट्टसर हवं आहे. तर मंडळी इथं पाण्याचा वापर सुरुवातीपासून कमी करा, पाणी लागत असेल तर नंतर टाकता येतं, मात्र हे आपल्याला घट्ट हवं आहे हे लक्षात असू द्या. आता हे सही मिश्रण आपण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि जशी आपण दुसरी बॅच वाटायला घेऊ तेव्हा लक्षात असू द्या यामध्ये आपल्याला काही अजून जिन्नस घालायचे आहेत. तर जी दुसरी बॅच आहे त्यामध्ये मी तांदूळ घातला आहे, राहिलेला मूग घातलेला आहे आणि यासोबतच आपण लसणाच्या पाकळ्या टाकूया. तर 6 लसणाच्या पाकळ्या मी टाकलेल्या आहे. यासोबतच अद्रकाचे 3 ते 4 असे काप टाकायचे. नंतर अर्धा चमचा जिरं घालून घ्या आणि मिरची जशी आपल्याला आवडत असेल तिखट त्यानुसार तुम्ही घाला. तर 4 मिरच्या मी इथे टाकलेल्या आहे. मिश्रण वाटतानाच आपण यामध्ये कोथिंबीर देखील घालून घेऊया, म्हणजे रंग सुरेख येईल आणि शिवाय चव देखील खूप छान येते. आणि थोडं पाणी घालून आपण हे पहिली बॅच वाटली त्याप्रमाणे वाटून घेऊया. तर पहिली बॅच वाटली तेव्हा आपण यामध्ये फक्त तांदूळ आणि अख्खे मूग टाकले होते. नंतर आपण बरेच काही यात जिन्नस घातलेले आहे, म्हणून हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि जसं मी आधीपासून सांगते की याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे असावी, घट्टसर असावी. आता आपल्याला हे 2 भागामध्ये करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याचा डोसा देखील बनवून बघायचा आहे आणि अप्पे देखील बनवून घ्यायचे आहे. तर डोशासाठी हे जे बॅटर आहे ते आपण बाजूला ठेवूया. यामध्ये थोडं पाणी टाकून पुढे डोसे बनवायचे आहेत. नंतर आता हे घट्टसर जे मिश्रण आहे त्यामध्ये आपण काही भाज्या घातल्या तर हे अजून पौष्टिक होईल. तर इथं एक गाजर किसून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे आणि नंतर तडक्यासाठी एका पळीमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी घालून तिळा देखील टाकलेले आहे. व्यवस्थित हे फ्राय झाल्यावर म्हणजे तडतडल्यावर आपण हा तडका या मिश्रणात सोडूया. तर अशा गरम तेलाचा तडका टाकल्यामुळे अप्पे हे कोरडे होत नाही आणि घशात कोरडेपणा जाणवत नाही. तर चवीनुसार मीठ टाकून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साईडला आपण अप्पे पात्र देखील गरम करायला ठेवायचं. आता बघा हे मिश्रण तयार आहे. अप्पे पात्र देखील ठेवून झालेलं आहे. तेव्हा पाव चमचा यामध्ये मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. थोडं पाणी घालून आपण हे ॲक्टिवेट करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. संपूर्ण मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला हलकं जाणवतं आणि कन्सिस्टन्सी अशी घट्टसर असते. आता पुढे अप्पे पात्र हे छान गरम झालेलं असतं. यात थोडं थोडं तेल आपण टाकून घ्यायचं नेहमीप्रमाणे आणि लागलीच यामध्ये आपण मिश्रण टाकायचं. तर सुरुवातीपासून गॅसचा फ्लेम हा मी मीडियम ठेवलेला आहे, हे लक्षात असू द्या. आणि अशा प्रकारे अप्पे पात्र गरम करून आपण जर अप्पे टाकले तर छानपैकी फुलतात, हे लक्षात असू द्या. आता यावर झाकण ठेवायचं 2 मिनिटाकरता आणि जसे 2 मिनिटं होतात तुम्ही बघू शकता अप्पे किती छान फुलून आलेले आहेत. आता जसे हे फुललेले आहेत त्यावर थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जे ओपन पोर्स असतात त्यामध्ये तेल जातं. आता जी बाजू आहे ती आपण पलटी करून घेणार आहोत. तर बघा तुम्ही पहिली बाजू जी आहे ती किती छान क्रिस्पी झालेली आहे. त्याचप्रकारे आपल्याला दुसरी बाजू देखील मस्त कशी कुरकुरीत क्रिस्पी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी हे सगळे अप्पे पलटून घेतले आहे. 2 मिनिटाकरता झाकण ठेवलेलं आहे. 2 मिनिटांनंतर पुन्हा चेक केलं तर बघा तुम्ही किती मस्त आपले हे अप्पे तयार झालेले आहे. असे मस्त टम्म फुगलेले आहे आणि दोघी बाजू या कुरकुरीत झालेल्या आहे. आणि जशा या वरून कुरकुरीत आहे त्याच प्रकारे आतमध्ये फोडल्यावर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये थोडाही कच्चापणा राहत नाही, कारण या पद्धतीने केलेले अप्पे असे परफेक्ट होतात म्हणजे होतात, अगदी टम्म आणि चविष्ट. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला अप्पे? छान वाटले ना? नक्की व्हिडिओला लाईक करत चला आणि अशा या गरमागरम अप्प्यांचा तुम्ही देखील आस्वाद घ्या. नक्की ट्राय करा ही रेसिपी, अगदी भन्नाट बनते आणि खूप पौष्टिक आहे, कारण इथं हिरव्या मुगाचा पण वापर केलेला आहे. अतिशय प्रोटीनयुक्त हा पदार्थ आहे. तर चला पुढे आपल्याला डोसा देखील बनवायचा आहे. तर डोशासाठी त्या बॅटरमध्ये आपण पुन्हा पाणी घालून घ्यायचं, म्हणजेच अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आणि आधी जसं आपण पाव चमचा सोडा घातला खाण्याचा त्याचप्रकारे सोडा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला तवा गरम करायला ठेवायचं, हे विसरू नका. आता याची कन्सिस्टन्सी लक्षात घ्या, जास्त पातळ आपल्याला करायची नाही. तवा गरम झालेला आहे, त्यावर मी तेल टाकलेलं आहे. तेल छान पसरवून घ्यायचं आणि हे तेल पसरवल्यानंतर यावर पाण्याचा शिपका आपल्याला टाकायचा आहे आणि हे पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तव्याचं टेम्परेचर आपण आता कमी केलेलं आहे, गॅसचा फ्लेम कमी आहे. बॅटर टाकतो तोपर्यंत गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. एका ठिकाणी बॅटर टाकून व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि संपूर्ण डोसा पसरवून झाल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम वाढवायचा आहे. हाय गॅस फ्लेमवर हा कुरकुरीत डोसा आपल्याला बनवायचा असतो. तर जशी वरची बाजू कोरडी झाली तेव्हा त्याला तेल लावून घ्यायचं आणि कडा जशा सुटायला लागतात तसेच मध्ये असे हे रंग आपल्याला बदलताना दिसतात तेव्हा आपल्याला हा डोसा आता काढून घ्यायचा आहे. तर मंडळी अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त या टिप्सचा तुम्ही वापर करा आणि असे हे मस्त कुरकुरीत हिरव्या मुगाचे डोसे तुम्ही देखील नक्की ट्राय करा, खूप चविष्ट बनतात.
डोसा हा बनवताना तुम्हाला कठीण वाटत असेल, पण या छोट्या टिप्सचा वापर करून जर तुम्ही कोणत्याही प्रकारचा डोसा बनवला तर असाच कुरकुरीत नक्की बनेल. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे हे हिरव्या मुगाचे आप्पे आणि हा कुरकुरीत डोसा? नक्कीच आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट व पौष्टिक रेसिपीसाठी पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.